सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सिद्धेश्वर कुरोली येथे माणसं बोलवून भाद्रपद महिन्यातील बाजार भरवला होता. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. दोनशे अठ्ठावन्न मानखटाव विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रचारार्थ आंबवडे तालुका खटाव येथे जाहीर सभा आयोजित केली होती. या सभेत आमदार जयकुमार गोरे काय म्हणाले पाहूयात.
विकासाचा, माणदेशाच्या विकासाचा दृष्टिकोन जयाभाऊ आम्ही तुमच्याकडून शिकलो, तो माणदेशाचा विकासाचा दृष्टिकोन आपले जयाभाऊ बोलतायत. एकदा हात वरती जोरदार टाळी आपल्या जयाभाऊसाठी.
अच्छा अच्छा आंबवडे गावातल्या कोपरा सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले सातारा जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आणि ज्यांना आपल्या समोरचे उमेदवार यांच्या सगळ्या कला माहीत आहेत, आपल्या सन्माननीय विवेक देशमुख, शहाजी देशमुख, सन्माननीय विवेक देशमुख, शहाजी देशमुख, या तालुक्यातलं एक नेतृत्व नानासाहेब पुजारी, आणि आपण ज्या तालुक्यात बसलोय, ज्या मंडलामध्ये बसलोय त्या मंडलाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष युवा नेते सन्माननीय धनंजय शेठ चव्हाण, माझे मोठे बंधू सन्माननीय अंकुश भाऊ, या ठिकाणी अनेक सन्माननीय उपस्थित आहेत. सगळ्यांची नावं घेतली पाहिजेत, खास करून गावातल्या सगळ्या नेत्यांची नावं घेतली पाहिजेत. असे सगळे सन्माननीय, आता नावात मी वेळ घालवत नाही. आपण सगळ्यांनी मेहनत घेतली प्रचंड, आणि आपण बघितलं असेल दादा सर, काल तीन तालुक्यातनं माणसं जमवून गाड्या पाठवून पाठवून सिद्धेश्वर कुरवलीमध्ये एक भाद्रपद महिन्यातला बाजार भरवला होता.
आणि का भरला होता ही शेवटपर्यंत कळालं नाही. निवडणुकीची सभा ही निवडणुकीमध्ये आम्ही निवडणूक का लढतोय, मी उमेदवार म्हणून कसा श्रेष्ठ आहे, आमचा उमेदवार कसा श्रेष्ठ आहे, आम्ही पाठीमागच्या कालखंडामध्ये तुमच्यासाठी काय काम केलंय आणि आम्ही भविष्यासाठी तुमचं काय काम करू हे सांगण्यासाठी निवडणुकीच्या सभा असतात.